विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. सामान्य विज्ञानाच्या चौथ्या लेक्चरकडे आपण जातोय. एकूणातलं चौथं. पहिले दोन लेक्चर्स हे आपण जीवशास्त्रावर बघितलेले आहेत. तिसरं लेक्चर हे जे आहे आपण हे भौतिकशास्त्रावर बघ बघितलेलं आहे आणि आता आपण भौतिकशास्त्रातलं दुसरं आणि एकूणातल्या चौथ्या लेक्चरकडे जात आहोत. भौतिकशास्त्राच्या कालच्या अभ्यासामध्ये म्हणजे आधीच्या अभ्यासामध्ये आता हे पुढील भौतिक राशी आपल्याला ॲड करावयाच्या आहेत. गटाने आपण अभ्यास करतोय. पहिल्यांदा प्राथमिक माहिती बघितली पहिल्या व्हिडिओमध्ये, त्याच्यानंतर गती ते गुरुत्व त्वरणाचा एक घटक बघितला आणि दुसरा बल ते दाब आणि घनता असा हा पहिल्या व्हिडिओतला अभ्यास आपण केलेला आहे. आता आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या भौतिक राशींचा अभ्यास करतोय. त्यामध्ये दोन भौतिक राशी या मूलभूत भौतिक राशी आहेत, उष्णता आणि तापमान. यांना मूलभूत भौतिक राशी का म्हणतो आपण? कारण या सिद्ध भौतिक राशी आहेत. उष्णता हे एक ऊर्जेचे रूप आहे. आपल्याला परीक्षेमध्ये उष्णतेची व्याख्या विचारली तर उष्णता काय आहे? उष्णता हे ऊर्जेचे एक रूप आहे. उष्णता मोजण्यासाठी कॅलरी आणि किलो कॅलरी, कॅलरी आणि किलो कॅलरी ही एकके वापरली जातात. काही वेळेस जूल आणि अर्ग ऊर्जा ऊर्जेचे रूप असल्यामुळे जूल आणि अर्गमध्ये सुद्धा उष्णता मोजली जाते. उष्णता कशासाठी कारणीभूत ठरते? तर उष्णता ही पदार्थांचे अवस्थांतर घडवून आणण्यासाठी आव-, आवश्यक असते. अवस्थांतरण म्हणजे काय ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. पदार्थाला उष्णता दिली की त्याचे एका रूपातून दुसऱ्या रूपात जाणे, आणि मग ह्या जाण्याच्या संदर्भातल्या व्याख्या परीक्षेमध्ये खूपदा विचारलेल्या आहेत, ते आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. पहिल्या व्याख्या आहेत एकापासून दुसरी गोष्ट तयार करणे, म्हणून त्यातला हा बेसिक शब्द मी इथे लिहिलेला आहे, करण किंवा भवन. आता काय करायचं आपल्याला? द्रव तयार करायचं आहे, तर मग मला म्हणायला लागेल द्रवीकरण. काय तयार करायचं आहे? वायू. वायू तयार करायचा असेल तर मला म्हणावं लागेल बाष्पीकरण किंवा काय म्हणावं लागेल बाष्पीभवन. मग द्रव तयार करण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं? स्थायू पदार्थाला उष्णता द्यायला लागते. बाष्प किंवा वायू तयार करण्यासाठी काय करायला लागेल? द्रव पदार्थाला उष्णता द्यावी लागेल. मग यावरून मला व्याख्या करता येतील. स्थायू पदार्थाला उष्णता दिली असता त्याचे द्रवात रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजे द्रवीकरण होय. आता बाष्प, द्रव पदार्थाला उष्णता दिली असता त्याचे वायूत रूपांतर होण्याची प्रक्रिया म्हणजेच बाष्पीकरण किंवा बाष्पीभवन होय. आता हे उष्णता दिल्यानंतरचे रूप आपल्याला दिसतात. आता त्यानंतर आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे उलट, उष्णता काढून घेतली असता वायूचा द्रव होणे. उष्णता काढून घेतली असता वायूचा काय होणे? द्रव होणे. याला आपण संघनन असे म्हणतो. या व्याख्येमध्ये करण संघनन, भवन संघनन. वायूची उष्णता काढून घेतली असता द्रवात रूपांतर होण्याच्या क्रियेला संघनन असे म्हणतात. आणि द्रवाचं आता आपल्याला स्थायू करायचं आहे, म्हणजे द्रवातली उष्णता काढून घ्यायचं आहे, तर आपल्याला असं म्हणता येईल ते म्हणजे सांद्रण किंवा गोठण, सांद्रण किंवा गोठण. तर द्रव पदार्थातील उष्णता काढून घेतली असता त्याचे स्थायूत रूपांतर होण्याची क्रिया म्हणजे सांद्रण किंवा गोठण. अशा एकूण आपण करण आणि भवनला धरून चार व्याख्या बघितल्या. उष्णता दिली असता द्रवीकरण, बाष्पीभवन, उष्णता काढून घेतली असता संघनन आणि गोठण. कधी कधी मग ते कोणत्या तापमानाला घडून येतं, ही प्रक्रिया कोणत्या तापमानाला घडून येते याच्यावरून ह्या अंक म्हणजे टेम्परेचरची रिडिंग गृहीत धरून व्याख्या आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. म्हणजेच आता द्रव होण्यासाठीचे तापमानाची रिडिंग म्हणजे ते असेल द्रवणांक, बाष्प होतानाची रिडिंग म्हणजे ते असेल बाष्पनांक, संघनन म्हणजेच आता उष्णता काढून घेतानाची रिडिंग म्हणजे वायूचे द्रवात रूपांतर होण्याची म्हणजेच काय संघननांक, आणि मग त्याच्यानंतर गोठण म्हणजेच काय सांद्रनांक, सांद्रनांक. याही व्याख्या चार परीक्षेमध्ये उलट्या विचारतात. पण बघा, प्रत्येक वायूचा हा द्रवात रूपांतर होण्यासाठी लागणारी उष्णता ही वेगळी असते, प्रत्येक स्थायूची द्रवात रूपांतर होण्यासाठीची उष्णता वेगळी असते. म्हणजेच प्रत्येकाचा तो द्रवणांक बाष्पनांक हा त्या पदार्थामध्ये असणाऱ्या अणुरेणूवर अवलंबून असतो. म्हणून आपल्याला ही व्याख्या करत असताना कोणत्यासाठीचे तो रिडिंग आहे हे सांगायला लागेल. आता मी काय म्हणतोय, द्रव तयार होण्याची प्रक्रिया. तर बघा मी काय म्हणतोय, ज्या स्थायूचे ज्या तापमानाला म्हणजे एक तापमानाची विशिष्ट रिडिंग द्रवात रूपांतर होते त्या तापमानाला त्या स्थायूचा, सर्व नाही, द्रवणांक असे म्हणतात त्या स्थायूचा. सेम बाष्पनांक, ज्या तापमानाला ज्या द्रवाचे वायूत रूपांतर होते त्या तापमानाला त्या द्रवाचा बाष्पनांक असे म्हणतात. तर सेम संघननांक, ज्या वायूचे ज्या तापमानाला द्रवात रूपांतर होते त्या तापमानाला त्या वायूचा, सगळ्याचा नाही, काय म्हणायचं संघननांक. आता काय सांद्रनांक, ज्या द्रवाचे ज्या तापमानाला स्थायूत रूपांतर होते त्या तापमानाला त्या द्रवाचे त्या द्रवाचे सांद्रनांक असे म्हणतात. आता पुढचा शब्द आहे व्याख्येमधला तो म्हणजे अप्रकट उष्मा. अप्रकट उष्मा म्हणजेच काय, आता बघा, स्थायू पदार्थाचे द्रवात रूपांतर होत असताना डायरेक्ट उष्णता चालू केली की ती द्रवात रूपांतरित होत नाही. अगोदर तो पदार्थ गरम होईल, लाल होईल आणि मग हळूच एक लेवल येईल की त्याचे द्रवात रूपांतर व्हायला चालू. मग द्रवात रूपांतर होण्यापूर्वी स्थायूने जो ग्रहण केलेला उष्मा आहे तो उष्मा म्हणजे त्याचा अप्रकट उष्मा असतो. पण एखादा स्थायू जर समजा आपण त्याला द्रवात रूपांतर करताना शून्य डिग्री सेल्सिअसला गरम करायला स्टार्ट केलंय आणि दुसरा म्हणजे सोलापूरला म्हणजे पन्नास डिग्री सेल्सिअसला ठेवलंय, तर पन्नासच्या पुढे त्याला म्हणजे आधी शून्य ते पन्नास हे ऑलरेडी तो गरम आहे, म्हणजे तो काय तापमान आणि दाब, हवेचा दाब आणि हवेचे तापमान बदललं की ही रिडिंग बदलते. म्हणून या व्याख्येचे की पॉइंट आहे ते म्हणजे उष्णता जी द्यायची आहे, तापमान जे द्यायचं आहे ते कसं असलं पाहिजे, स्थिर असलं पाहिजे. म्हणून या व्याख्येचे कीवर्ड्स आपल्याला माहिती पाहिजे. हवेचे तापमान व दाब स्थिर असताना, हवेचे तापमान व दाब स्थिर असताना एखाद्या स्थायूचे द्रवात रूपांतर होण्यापूर्वी त्या स्थायूने ग्रहण केलेल्या उष्म्यास त्याच स्थायूचा द्रवणाचा, आता इथे काय झालंय, द्रवण, द्रवणाचा अप्रकट उष्मा असे म्हणतात. आता बाष्प करायचंय सेम, हवेचे तापमान व दाब स्थिर असताना एखाद्या द्रवाचे वायूत रूपांतर होण्यापूर्वी त्या द्रवाने ग्रहण केलेल्या उष्णतेला त्या द्रवाचा, दुसऱ्याचा नाही, द्रवणाचा जसं आपण म्हटलं तसं आपल्याला काय म्हणावं लागेल, बाष्पनाचा अप्रकट उष्मा. ह्या दोन व्याख्या अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. त्यानंतर म्हणजे याचा कीवर्ड आहे तापमान व दाब हवेचे स्थिर असताना. उष्माधारकता म्हणजे काय, एक पदार्थ घेतला, त्याचे तापमान जर समजा सध्या सतरा डिग्री सेल्सिअस आहे आणि त्याचे अठरा डिग्री सेल्सिअस करण्यासाठी जितकी उष्णता द्यावी लागते तितकी त्या पदार्थाची काय आहे, उष्माधारकता. मग व्याख्या काय करावी लागेल, एखाद्या पदार्थाचे तापमान एक डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी द्याव्या लागणाऱ्या उष्णतेस त्याची उष्माधारकता असे म्हणतात. आता या व्याख्येमध्ये विशिष्ट हा एकच शब्द वेगळा आलेला आहे, म्हणजे याचा अर्थ असा इथे काहीतरी कीवर्ड आहे. एकक पदार्थाचे, मी तुम्हाला ऑलरेडी आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे, एकक शब्द जेव्हा आपण वापरू तेव्हा त्या पदार्थाची आपल्याला काय माहिती आहे, मोजमाप माहिती आहे. एकक पदार्थाचे तापमान एक डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी द्यावया लागणाऱ्या उष्णतेस विशिष्ट उष्माधारकता असे म्हणतात. दोन्हीतला फरक, येथे पदार्थाचे मोजमाप माहिती नाही, मात्र तापमान एकने वाढवलंय ती त्याची उष्माधारकता, पाच किलो असेल दहा किलो असेल माहिती नाही, पण इथे पदार्थ एक किलो आहे का दोन किलो आहे माहिती आहे, त्याचे तापमान वाढवण्यासाठी जी उष्णता द्यावी लागते त्याला विशिष्ट उष्माधारकता असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर ह्या व्याख्येच्या प्रवासानंतर काही संकल्पना आपल्याला आता लक्षात घ्याव्या लागतील. त्या संकल्पनेमध्ये एक आहे पहिली, ती म्हणजे काय, आर्द्रता म्हणजे काय. तर आर्द्रता म्हणजे काय, तर हवेतील बाष्पाचे प्रमाण, बाष्प म्हणजे आता ते वायू जरी असले तरी ते या ठिकाणी हवेतील ते काय आहे? पाणी. प्रमाण म्हणजे पर्सेंटेज. हवेतील बाष्पाच्या प्रमाणाला आर्द्रता असे म्हणतात. आर्द्रता या प्रमाणावरून जी मोजली जाते ती दोन प्रकारची असते. एक म्हणजे निरपेक्ष आर्द्रता, ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी, दुसरी आहे सापेक्ष आर्द्रता, रिलेटिव्ह ह्युमिडिटी. आता बघा कसं लक्षात ठेवायचं, निर म्हणजे नाही, पेक्ष म्हणजे अपेक्षा. त्या हवेची अपेक्षा नाही, आणखीन जास्त बाष्प सामावून घेण्याची म्हणजे निरपेक्ष आर्द्रता ही नेहमी त्यामध्ये किती टक्के बाष्प असतं? शंभर टक्के बाष्प असतं. त्याच्यापेक्षा जास्त बाष्प जर मध्ये गेलं तर काय होईल? पाऊस पडेल, कारण त्या हवेची पाणी शोषून घेण्याची क्षमता ही संपलेली आहे. सापेक्ष आर्द्रता म्हणजे काय? तर बघा, निरपेक्षच्या तुलनेमध्ये मोजलेली जी आर्द्रता आहे तिला सापेक्ष आर्द्रता असे म्हणतात. मी पुण्यात लेक्चर आता घेतोय तुमच्यासाठी. समजा पुण्याचं सध्याचं तापमान हे चाळीस डिग्री सेल्सिअस आहे, तर हे कशाच्या तुलनेत चाळीस आहे? शंभरच्या तुलनेत चाळीस आहे. याचा अर्थ असा, पुण्यातल्या हवेमध्ये आणखीन साठ टक्के बाष्प सामावून घेतला जाईल, एकसष्ट टक्के बाष्प झाला की पाऊस पडेल. अर्थात पाऊस पडण्याचे आणखीनही काही वेगळे कारण आहेत, त्यापैकी हे एक कारण आहे. म्हणजेच काय, निरपेक्ष आर्द्रता ही नेहमी शंभर टक्के असते, सापेक्ष आर्द्रता ही निरपेक्ष आर्द्रतेच्या तुलनेत मोजलेली असते. तर या आर्द्रतेवरून आपल्याला हवेचे प्रकार माहिती असणे अपेक्षित आहे. तर आर्द्रतेवरून हवेचे सर्वसाधारणपणे, सर्वसाधारण हा शब्द लक्षात ठेवा, तसे काही जण चार प्रकार करतात, काही जण पाच करतात, पण या ठिकाणी ढोबळमानाने आपण तीन प्रकार मानतो. एक असते दमट हवा, ह्युमिड, ज्या हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण साठ टक्के किंवा पेक्षा जास्त आहे, उदाहरणार्थ मुंबई, कारण तिथे समुद्र आहे, पाणी तिथे जास्त आहे हवेमध्ये, त्याला दमट हवा म्हणतात. दुसरं आहे कोरडी हवा, जो भूभाग पाण्यापासून दूर आहे, उदाहरणार्थ सोलापूर, त्या ठिकाणी नदी किंवा काही नाही, अख्खं सोलापूर उजनी धरणावर जगतंय, म्हणजेच तिथली हवा, त्या हवेमध्ये बाष्पाचे प्रमाण हे वीस टक्केपेक्षा नेहमी कमी असते, पण तिथली हवा ही कशी आहे म्हणू आपण, कोरडी हवा आहे असे म्हणू. आणि ज्या हवेचे बाष्पाचे प्रमाण हे वीस ते साठच्या रेंजमध्ये असते त्या हवेला आपण सर्वसाधारण हवा असे म्हणतो. तर हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायला लागेल, सर्वसाधारण हवा म्हणजे काय, वीस ते साठच्या दरम्यान जिथलं आहे ते. यानंतर आणखीन एक संकल्पना उष्णतेच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी माहिती असणं अपेक्षित आहे, ती म्हणजे काय, तर पाण्याच्या संदर्भात आहे. पाण्याचे असंगत आचरण म्हणजे काय?
असंगत, त्याला आपल्याला दुसरा शब्द वापरता येईल विसंगत. विसंगत म्हणजे इतर द्रवाप्रमाणे पाणी वागत नाही. का वागत नाही? पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया उसके जैसा, असं नाही, तर ते पाण्याची एक स्पेशल निसर्गाने दिलेली प्रवृत्ती आहे. तर परीक्षेमध्ये विचारतात पाण्याची महत्तम घनता कधी असते आणि पाणी हे किती डिग्री सेल्सिअसला वेगळं वाग वागतंय, तर ते चार डिग्री सेल्सिअसला. चार डिग्री सेल्सिअस जेव्हा पाण्याचं तापमान असतो तेव्हा तो इतर द्रवाप्रमाणे कधी वागत नाही. म्हणजेच काय, समजा बर्फ आहे, बर्फ म्हणजे सर्वसाधारण तापमान शून्य डिग्री आहे, याला उष्णता दिली की पाणी तयार व्हायला चालू होईल, मग याचं तापमान शून्यचं एक दोन तीन होईल. तीन डिग्री तापमान झाल्यानंतर बर्फ हा स्थायू आहे, म्हणजे आकुंचन पावलेलं पाणी आहे, ते काय पावायला चालू होईल, प्रसरण पावायला चालू होईल. चार डिग्री डिग्री टेम्परेचर झालं की तो प्रसरण पावण्याऐवजी काय पावेल, आकुंचन पावेल. सगळे द्रव प्रसरण पावतील पण पाण्याची टेंडन्सी आहे की ते आकुंचन पावेल. परत चारच्या पुढे गेलं की तो काय पावायला चालू होईल, प्रसरण पावायला चालू होईल. समजा वाफ आहे, वाफ तुम्ही कॅप्चर केली, शंभर डिग्री तापमान आहे, कमी कमी करत आल्यानंतर पंचवीस डिग्री तापमान झालं तर आता हे काय पावतंय, पाणी आकुंचन पावतंय. परत ते चार डिग्री झालं तर आता आकुंचन पावण्याऐवजी ते परत काय पावेल, प्रसरण पावेल या चार डिग्री सेल्सिअसला. उलट हे जे उलट वागणं आहे पाण्याचं त्याला असंगत आचरण असं म्हणतात. पाण्याच्या असंगत आचरणामुळे काय घडून येतं हा खूप वेळेस P S I S T आयला आलेला प्रश्न आहे. तर पाण्याच्या असंगत आचरणामुळे बर्फाळ प्रदेशातील जलचर जिवंत राहतात, कारण वर बर्फ जरी झाला नदीमध्ये तर खाली पाणी असतं, म्हणून जलचर हे गोठलेले नाही, जिवंत राहतात, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याच्या असंगत आचरणामुळे बर्फाळ प्रदेशातील पिण्याच्या पाण्याचे पाईप हे फुटतात, कारण त्याची घनता महत्तम झाल्यामुळे आतून प्रेशर पडतं आणि मग ते फुटतात. तर ही गोष्ट ही या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. त्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, त्या जाण्याला उष्णतेचे संक्रमण असे म्हणतात. उष्णतेचे हे जाणे वेगवेगळ्या पदार्थात वेगवेगळ्या प्रकारचे आहे, वेगवेगळ्या पदार्थात ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तीन वेगवेगळे पदार्थ आहेत, एक स्थायू पदार्थ आहे, दुसरा द्रव पदार्थ आहे आणि तिसरा वायू पदार्थ आहे. स्थायू पदार्थात जेव्हा उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, ती जात असताना जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे जाते. म्हणजे तुम्ही जर स्वयंपाक करत असाल किंवा घरात कोणी नाही म्हणून पोहे करत असाल तर पहिल्यांदा जो भाग कढईमध्ये आहे तो भाग हा गरम होतो, नंतर हाताकडे तो गरम होत येतो. तर अशा प्रकारचं स्थायू पदार्थातलं संक्रमण आहे, त्या संक्रमणाला वहन असे म्हणतात. उष्णतेचे काय घडून येते, वहन असे घडून येते. जेव्हा दुहेरी दुहेरी पद्धतीने वहन होते. म्हणजेच पाणी जर आपण तापवायला घेतलं तर ज्या पाण्याच्या रेणूला उष्णता मिळालेली आहे तो हळूहळू वर जातो आणि ज्याला मिळाली नाही तो त्याच वेळी हळूहळू उष्णता मिळवण्यासाठी खाली येतो. दुहेरी वहन द्रवामध्ये घडून येते, त्याला संक्रमण असे म्हणतात. व्हेरी सॉरी, प्रक्रमण असे म्हणतात, प्रक्रमण असे म्हणतात. आणि जेव्हा आपण शेकोटीला बसतो, उष्णता आपल्यापर्यंत पोहोचते, ती जास्त करून कमी तापमानाकडे येत असते, पण ती येताना अदृश्य रूपाने येते. अदृश्य रूपाने हे जे उष्णतेचे वहन होते त्याला प्रारण असे म्हणतात. म्हणजेच उष्णतेचे संक्रमण तीन पद्धतीने होते, वहन, प्रक्रमण आणि प्रारण. या तीन पद्धतीने उष्णता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असते. राज्यसेवेला एकदा प्रश्न आला होता की कोणत्या उष्णतेच्या संक्रमणासाठी माध्यमाची आवश्यकता असते, तर माध्यमाची आवश्यकता स्थायू आणि द्रव हे वहन आणि प्रक्रमणासाठी आवश्यक असतं, तर प्रारणासाठी माध्यम नसते, म्हणजेच ते हवेमध्ये माध्यमाशिवाय ही घडून येते. म्हणून हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा सगळा भाग झाला तो म्हणजे उष्णतेच्या संदर्भातला. आणि यानंतर आपल्याला आता जो भाग घ्यायचा आहे तो म्हणजे तापमानाच्या संदर्भातला. तापमान ही सुद्धा एक सिद्ध भौतिक राशी आहे, मूलभूत भौतिक राशी आहे. याचा अर्थ असा की ती व्यक्त होत असताना दुसऱ्या भौतिक राशीची मदत घेत नाही, त्याला आपण काय म्हणतो, म्हणून मूलभूत भौतिक राशी असे म्हणतो. तापमान ही भौतिक राशी उष्णतेच्या प्रवाहाची दिशा निश्चित करते. तापमान म्हणजे काय? उष्णतेच्या प्रवाहाची दिशा निश्चित करणारी भौतिक राशी. भौतिक राशी म्हणजे संकल्पना. याचा अर्थ काय, तर तापमान ही भौतिक राशी आपल्याला एखाद्याचे तापमान किती आहे हे सांगते. तीस आहे रेग्युलर तापमान आणि ते साठ झालं तर या ठिकाणी आपल्याला उष्णतेचा प्रवाह वाढला, त्याची दिशा ही ऊर्ध्व बाजूची आहे, हे सांगणारा जो घटक आहे तो म्हणजे तापमान. तापमान मोजण्यासाठी आपण पाऱ्याच्या थर्मामीटरचा वापर करतो, कारण पाऱ्याची द्रव रूपात राहण्याची मर्यादा ही तीनशे शहाण्णव डिग्री सेल्सिअस आहे. हा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. पारा तीनशे शहाण्णव पर्यंत द्रव रूपात राहतो, त्याची वाफ होत नाही म्हणून. त्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे की तापमानाचे रूपांतरण, त्याचं एक सूत्र आहे. समजा डिग्री सेल्सिअसमध्ये तापमान दिलेलं असेल तर तुम्हाला त्याचं डिग्री फॅरनाईटमध्ये रूपांतर करायचं असेल तर आपल्याला हे सूत्र माहिती पाहिजे. काय आहे बघा, डिग्री सेल्सिअस भागिले पाच बरोबर डिग्री फॅरनाईट वजा नऊ भागिले एकवीस. हे जर सूत्र तुम्हाला लक्षात आलं तर तुम्हाला तापमानाचं रूपांतर करता येईल. म्हणजेच काय, तापमान हे डिग्री सेल्सिअसमध्ये मोजता येतं, डिग्री फॅरनाईटमध्ये मोजता येतं, तसं डिग्री केल्विनमध्ये सुद्धा मोजता येतं. जेव्हा शून्य डिग्री सेल्सिअस तापमान असतं तेव्हा ते डिग्री केल्विनमध्ये वजा दोनशे त्र्याहत्तर डिग्री सेल्सिअस असतं.
आणि मग तो समजा दोन तापमान आहे, दोन डिग्री सेल्सिअसचे डिग्री केल्विन किती असं म्हणायचं तर मला काय करायला लागेल, ह्याच्यातून मग काय करावं लागेल की प्लस दोन म्हणजे ते किती झालं वजा दोनशे एकाहत्तर. अशा पद्धतीने तुम्हाला ते कॅल्क्युलेट करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन भौतिक राशी आहेत, खूप छोट्या आहेत, मात्र प्रश्न खूप जास्त येतात म्हणून मी जास्त डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर यानंतर आपण जे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे प्रकाश भिंग आणि आरसे याच्याकडे जाणार आहोत आणि मग आणखीन एकदा छान अभ्यास करूया.